नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे प्रसंग येतात जिथे सगळे मार्ग संपल्यासारखे वाटतात. एक व्यक्ती जो मोक्षाच्या शोधात अनेक गुरूंच्या शरणात गेला, अनेक संप्रदायांच्या शिकवणी आत्मसात केल्या, 12 वर्ष कठोर भक्ती केली, पण तरीही त्याला शांती लाभली नाही. घरामध्ये सतत भांडणं, आर्थिक अडचणी आणि त्यातूनही गंभीर दारूचे व्यसन. या व्यसनाने त्याचे जीवन उद्ध्वस्त करून टाकले होते. प्रयत्न करूनही तो स्वतःला बदलू शकत नव्हता. घरच्यांशी नातं तुटत चाललं होतं. मनात एकच प्रश्न, मी यातून कधी बाहेर पडणार? परंतु एका दिवसात एका प्रवचनाने, एका पुस्तकाने त्याच्या जीवनाचा पूर्णतः कायापालट केला. उत्तम सोपान कीर्तने, उस्मानाबाद जिल्ह्यातील डोकी गावातील रहिवासी, ज्यांचे जीवन अंधकारमय वाटत होते, त्यांनी अचानक असा काय निर्णय घेतला की त्यांचे संपूर्ण आयुष्य बदलून गेले? त्यांच्या व्यसनाने, तणावाने आणि घरगुती भांडणांनी त्यांना निराशेच्या गर्तेत ढकलले होते. मग असे काय घडले की त्यांनी काही महिन्यांतच नव्या आयुष्याची सुरुवात केली? कोण होता तो मार्गदर्शक ज्याने त्यांना या व्यसनाच्या दलदलीतून बाहेर काढलं? कशामुळे त्यांना जीवनाचा खरा मार्ग समजला? कोणत्या एका गोष्टीने त्यांचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकला? चला ऐकूया उत्तम सोपान कीर्तने यांच्याच तोंडून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
उत्तम सोपान कीर्तने.
आपण कुठून आलात?
गाव डोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
साखर कारखान्यामध्ये नोकरी करतो मी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
1 जून 2020मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये येण्याच्या अगोदर तथागत भगवान गौतम बुद्ध यांची भक्ती करत होतो. त्यानंतर मी ओम शांती या संप्रदायामध्ये गेलो. ओम शांती या संप्रदायामध्ये मी 1 वर्षे ओम शांतीच्या रमणी प्रत्येक गुरुवारी वाचन करायचं. प्रत्येक दिवसाला संध्याकाळच्या 7 वाजता त्यांनी बोलवत होते, आम्ही जात होतो. 1 वर्षे ओम शांतीमधले पूर्ण संपूर्ण ज्ञान घेतलं. त्याच्यामध्ये मला समाधान होत नव्हतं. नंतर एका माझ्या मित्रांनी सांगितलं की तुला जर मोक्षप्राप्ती करायचं असेल तर तू नाणीजचे नरेंद्र महाराज त्यांच्याकडे जा आणि तू त्यांना गुरु करून घे, मग तुला मोक्षप्राप्ती होईल. मग मी 2008मध्ये नाणीज, रत्नागिरी जिल्हा नाणीजचे नरेंद्र महाराज यांना गुरु करून घेतलं.
गुरु करून घेतल्यानंतर मी त्यांच्या भक्तीमध्ये रमलो आणि रमल्यानंतर प्रत्येक गुरुवारी मी पारायण करायचं. लीला अमृत नावाचा ग्रंथ होता नरेंद्र महाराजांचा, त्या लीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायचं. नंतर मला दारूचं व्यसन होतं, मी दारू पेत होतो. घरामध्ये सुख समाधान शांती लाभावी, माझी दारू बंद व्हावी म्हणून मी परत नरेंद्र महाराजाकडे माझं साकडं टाकलं. त्यांनी सांगितलं की शिमूर गव्हाण येथे प्रत्येक गुरुवारी 7 वाऱ्या कर. मग मी शिमूरगव्हाणला प्रत्येक गुरुवारी जायचं. घरामध्ये सुख समाधान शांती लाभावी, माझे व्यसन कमी व्हावं, माझी दारू बंद व्हावी म्हणून मी 7 वाऱ्या केल्या शिमूरगावांच्या. माझ्याकडे जाण्यासाठी वारीला पैसे नसायचे. मी माझ्या मित्राकडून पैसे उसने घेऊन वारी पोच करायची शिमूरगावांची. 12 वर्षे नरेंद्र महाराजांच्या सानिध्यामध्ये मी राहिलो. 12 वर्षे राहिल्यानंतर तरी पण मला म्हणावं असं सुख समाधान शांती लाभत नव्हती आणि माझं व्यसन काय बंद होत नव्हतं. मी दारूसारखं पेतच राहत होतो आणि घरामध्ये पत्नीबरोबर माझे भांडण वगैरे होत राहायचे.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात, तर असं असताना सुद्धा आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
घरी टीव्हीमध्ये सारखे धार्मिक कार्यक्रम मी पाहण्याचा मला छंद होता. असंच कार्यक्रम टीव्हीवर बघत असताना तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन चालू होते आणि त्या प्रवचनाची थोडी मला गोडी कुठंतरी लागायची. आणि त्यानंतर मग आमच्याच गावामध्ये ढोकी या गावामध्ये 2 भगत होते. त्या भक्ताकडून तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे पुस्तक ज्ञानगंगा मी मिळवून घेतले आणि त्या ज्ञानगंगा पुस्तकाचे पूर्ण वाचन करून मी त्या ज्ञान मला समजले, ते ज्ञान मला कळले. नंतर मला कळल्यानंतर मला तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांना मी शरण जाऊन त्यांना गुरु करून घेतलं. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचं शास्त्रानुकूल साधना आहे आणि ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर मला जी सृष्टीची रचना आहे त्या सृष्टीची रचना कशी झाली ह्याचं पूर्ण मला ज्ञान त्या ज्ञानगंगा पुस्तकातून मिळाल्यानंतर मला असं वाटलं की आपण तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याकडेच यांनाच आपण गुरु केल्यानंतर आपल्याला मुक्ती आणि मोक्ष मिळू शकतंय ही निश्चय मनात घेतल्यानंतर मला आस लागली की मी तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांना शरण जाऊन त्यांची नामदीक्षा कधी घेऊ असं मला वाटायला लागलं. आणि 1 जून 2020 रोजी मी त्यांची नामदीक्षा घेतली आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला आवडलं, आपल्या मनाला ते भावलं आणि त्या अनुषंगाने आपण त्यांच्या शरणात आलात, तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आलात, त्यांच्याकडनं आपण जेव्हा गुरुमंत्र घेतलात, तर त्या गुरुमंत्राच्या भक्तीमुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला व्यसन जडलं होतं त्या व्यसनापासून आपली मुक्तता झाली का?
हा, मी नामदीक्षा घेतल्यानंतर माझी संपूर्ण दारू प्यायची बंद झाली, व्यसन माझं पूर्ण बंद झालं. एवढंच नाही तर माझ्या घरामध्ये जी भांडणतंड व्हायचे ती पण थांबलं आणि माझे पूर्ण व्यसन बंद झालं. आणि नामदीक्षा घेतल्यानंतर मला इतकं सांगायचं असं वाटतंय की अवघ्या फक्त 3च महिन्यामध्ये तत्वदर्शी संत रामपालजी महाराज माझ्या स्वप्नामध्ये येऊन मला झोपीतून उठवलं आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवून मला आशीर्वाद देऊन निघून गेले.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे काही गुरुमंत्र आपण घेतले त्या गुरुमंत्रामुळे, त्या सतसाधनेमुळे आपल्याला जे पूर्वीचं जे काही व्यसन जडलेलं होतं दारू पिण्याचं, त्यातनं आपल्याला पूर्णपणे मुक्ती मिळाली, त्यातनं आपण बाहेर आलात. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांनी आपल्याला दर्शनसुद्धा दिलं. तर ह्या व्यतिरिक्त आपल्याला अन्य काही लाभ आपल्या जीवनामध्ये या सद्भक्तीच्या जोरावर काही आढळून आलेत का?
मला 15 ते 20 वर्षे टेन्शनमुळं किंवा दारूमुळं झोप लागत नव्हती. ज्यावेळेस मी नामदीक्षा घेतली त्यावेळेस मला दवाखान्याची माझी गोळी, झोपीची गोळी मी खात होतो, ती गोळी बंद झाली आणि आज मला समाधानकारक झोप लागत आहे. 15 ते 20 वर्षे मी झोपीची गोळी घेत होतो, ती गोळी माझी बंद झालेली आहे. ज्यावेळेस मला प्रथम नाम मिळाल्यानंतर 4 महिने झाल्यानंतर सतनाम मिळालं. सतनाम मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मला नोकरीचा कॉल आला आणि मी नोकरीवर आज बी त्या नोकरीवर काम करत आहे. सतनाम मिळाल्यावर दुसऱ्याच दिवशी मला नोकरीचा कॉल आला आणि मी नोकरीवर गेलो.
सर, आज आपण इथे सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपले जीवन पूर्णतः बदलून गेले आहेत. आपल्याला खरा भक्तिमार्ग कळाला. आपल्यामध्ये जे काही कुरीती होत्या, जे काही विकार होते ते आज पूर्णपणे दूर झालेत. आज आपण सुखी समाधानी आयुष्य जगत आहात केवळ या सद्भक्तीमुळे.
तर ह्या अनुषंगाने आपण आज समाजामध्ये जे लोक व्यसनाधीन झाले आहेत, या व्यसनामुळे त्यांचे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, तर अशा लोकांसाठी, त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी सर्वांसाठी असा संदेश देऊ शकतो की आपण वेळ न घालवता, टाईम न घालवता तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचं जीने की राह किंवा ज्ञानगंगा ही पुस्तक आपण कोणत्याही चॅनलवर त्यांचे कार्यक्रम चालू असतात. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे कार्यक्रम चालू असतात. त्या ठिकाणी पट्टी चाललेली असते, त्याच्यावर नंबर असतात, त्या नंबरवर फोन करून पुस्तक मागवा आणि त्या पुस्तकातलं ज्ञानगंगा पुस्तक आणि जिने की राह पुस्तक ह्या दोन्हीपैकी कोणतंही एक पुस्तक मागवा आणि त्यातलं ज्ञान घ्या आणि जीवनाचं कल्याण करा. या धर्तीवर परमात्मा आलेला आहे. कबीर परमात्मा यांचा अवतार म्हणून तत्वदर्शी संत रामपालजी महाराज हे या धर्तीवर आलेले आहेत. तुम्ही त्यांची नामदीक्षा घ्यावी लवकरात लवकर, हीच प्रार्थना आहे सर्वांना.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्यक्षात संत रामपालजी महाराज हे एक कबीर साहेबांचे अवतार आहे आणि ते मानव समाजाच्या उद्धारासाठी आज अवतरित झालेले आहेत. सद्भक्ती काय आहे, परमेश्वर कोण आहे आणि ती कशी करायला पाहिजे याचं ज्ञान आज ते समाजाला देत आहेत. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती ही नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
कोणत्याही चॅनलवर तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे मंगलमय प्रवचन चालू असते. त्या प्रवचनाच्या खाली पट्टी असते, त्या पट्टीवर मोबाईल नंबर दिलेला असते. त्या मोबाईल नंबरवर तुम्ही फोन करा, पुस्तक मागवा आणि नामदीक्षाही घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवर जे काही मोबाईल नंबर आज फ्लॅश होत आहेत त्यापैकी कुठल्या एखाद्या नंबरवर जर आपण संपर्क साधला तर आपल्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक नामदीक्षा घेऊ शकेल. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
त्या साधकाला तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे पुस्तक मागवण्यासाठी किंवा नामदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया लागत नाही. नामदीक्षा निःशुल्क प्राप्त होत आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.